शेताच्या बांधावर जाऊन अरविंद वळवी यांनी केला प्रचार. सविस्तर वृत्त. जशी जशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतसा सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा जोर वाढवलेला दिसून येत आहे. जो तो आपल्या कल्पकतेचा आणि आकलन बुद्धीचा वापर करून आपापला प्रचार खेडोपाडी तसेच तालुक्याच्या मोठ्या बाजारपेठांच्या ठिकाणी करताना दिसत आहे. अशातच महाराष्ट्रात भारत आदिवासी पार्टी ही नवीन असून या पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री अरविंद वळवी यांनीही आपला प्रचार जोरदार केला असून अख्खा नवापूर तालुका पिंजून काढलाय. अशातच श्री अरविंद वळवी यांनी गुजरात राज्याला लागून नवापूर तालुका या तालुक्याला लागून काही खेडे आहेत, या खेडेगावात जाऊन श्री अरविंद वळवी यांनी आपला प्रचार केला. त्यांनी काल कारेघाट या गटात व आसपासच्या खेडोपाडी जाऊन घरोघरी मतदार राजाची भेट घेतली आणि आपला प्रचार केला. यावेळी काही शेतकरी हे शेताच्या बांधावर काम करत होते, त्या ठिकाणीही जाऊन श्री अरविंद वळवी यांनी त्यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्या संदर्भात जाणून घेतले. त्यावेळी प्रचार करताना पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur Garjana news channel network.